नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे पेन्शनधारकांसाठी. आता पेन्शनधारकांना दरमहा पेन्शन मिळणे होणार आहे सोपी. आता कुठूनही पेन्शनधारकांना पेन्शन मिळणार आहे. त्याबाबतची सविस्तर माहिती जी आहे ती लोकसत्ता या पेपरमध्ये आलेली आहे, वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे, ती आपण सविस्तर जाणून घेऊया. भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ई पी एफ ओने सर्व प्रादेशिक कार्यालयांमध्ये केंद्रीकृत जे निवृत्तीवेतन प्रणाली आहे, ज्याला आपण सी पी पी एस म्हणतो, ते लागू केलेलं आहे. नव्या प्रणालीचा देशभरातील अडुसष्ट लाख ह्याहून अधिक निवृत्तीवेतनधारकांना फायदा होणार आहे, असे केंद्रीय मंत्री जे, जे आहेत मनसुख मांडविया यांनी शुक्रवारी म्हटलं आहे. सी पी पी एसच्या माध्यमातून सध्याच्या निवृत्तीवेतन वितरणाच्या व्यवस्थेत मोठा बदल होणार आहे. ई पी एफ ओच्या प्रत्येक विभागीय तसेच प्रादेशिक कार्यालयातून तीन ते चार बँकांशी स्वतंत्रपणे करार केला जात होता. त्या बँकांमधून निवृत्तीवेतन जे आहे ते वितरित केले जात होते. आता नवीन केंद्रीकृत निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत लाभार्थी कोणत्याही बँकेतून निवृत्तीवेतन प्राप्त करू शकणार आहे. शिवाय निवृत्तीवेतन सुरू झाल्यावर निवृत्तीवेतनधारकांना पडताळणीसाठी बँकेत जाण्याची गरज नाही. शिवाय रक्कम ई पी एफ ओकडून दिली गेल्यानंतर त्वरित बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. सी पी पी एस प्रणाली जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पी पी ओ एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता संपूर्ण भारतभर निवृत्तीवेतन वितरण सुनिश्चित करेल. जरी पेन्शनधारक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतरित झाला किंवा त्याने त्याची बँक किंवा शाखा बदलली तरीही त्याला कुठूनही निवृत्तीवेतन मिळवता येईल. निवृत्तीनंतर आपल्या गावी जीवन व्यतीत करणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांसाठी ही नवीन प्रणाली मोठा दिलासा ठरणार आहे. सी पी पी एस गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये कर्नाल, जम्मू काश्मीर आणि श्रीनगर तसेच प्रादेशिक कार्यालयात प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली, ज्यामध्ये एकोणपन्नास हजारहून अधिक ई पी एस निवृत्तीवेतनधारकांना सुमारे अकरा कोटी रुपयांचे निवृत्तीवेतन जे आहे ते वाटप करण्यात आले होते, असे मंत्रालयाच्या निवेदनात म्हटले गेले आहे. नोव्हेंबरमध्ये विस्तार करत ही जी प्रणाली आहे ती आणखी चोवीस प्रादेशिक कार्यालयांमध्ये प्रायोगिक तत्वावर राबवण्यात आली, जेथे नऊ पॉईंट तीन लाखांहून अधिक निवृत्तीवेतनधारकांना सुमारे दोनशे तेरा कोटी रुपये निवृत्तीवेतन वितरित करण्यात आले. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये नवीन प्रणालीच्या माध्यमातून ई पी एफ ओच्या सर्व एकशे बावीस निवृत्तीवेतन वितरण क्षेत्रीय कार्यालयांशी संबंधित अडुसष्ट लाखांहून अधिक निवृत्तीवेतनधारकांना सुमारे एक हजार पाचशे सत्तर कोटी रुपये वितरित करण्यात आले. सी पी पी एस प्रणालीची यशस्वी अंमलबजावणी हा एक ऐतिहासिक टप्पा आहे. हा परिवर्तनकारी उपक्रम निवृत्तीवेतनधारकांना कोणत्याही बँकेतून, कोणत्याही शाखेतून, कुठेही त्यांचे निवृत्तीवेतन मिळवून देण्यास सक्षम आहे. निवृत्तीवेतनधारकांसाठी ई पी एफ ओ सेवांचे आधुनिकीकरण, पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवणे हे आमचे उद्दिष्ट आहे, अशा प्रकारे मनसुख मांडविया केंद्रीय कामगार मंत्री यांचे म्हणणे आहे. तर अशा प्रकारे पेन्शनधारकांना आता दरमहा पेन्शन मिळणे सोपे होणार आहे आणि कुठूनही कोणत्याही बँकेतून त्यांना ते पेन्शन मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी जी आहे ती पेन्शनधारकांसाठी, निवृत्तीवेतनधारकांसाठी होती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.